पहलगाम मध्ये हल्ला होऊन बारा दिवस उलटले परंतु आपल्या देशाचा पंतप्रधान आणि आपल्या देशाचा गृहमंत्री काहीही ऍक्शन घेत नाही बारा दिवस उलटून या लोकाला जर आपल्या देशामध्ये मरण पावलेल्या लोकांबद्दल जर सहानुभूती वाटत नसेल तर या लोकांची पंतप्रधान बसण्याच्या खुर्चीवर आणि गृहमंत्री बसण्याच्या खुर्चीवर पात्रता नाही ही जी माणसं बसलेली आहेत राज्यकर्ते या लोकांनी स्वतःच्या खुर्च्या खाली कराव्यात जर आपल्या देशामध्ये येऊन जर चार हरामखोर पाकिस्तानी लोक आपल्या लोकांना मारत असतील सत्तावीस लोकांची निगडून हत्या करत असतील हिंदुस्थानमध्ये येऊन आणि आपला पंतप्रधान काही करत नसेल तर अशा पंतप्रधानांची या देशाला काही गरज नाही आणि या गृहमंत्र्यांची सुद्धा काही गरज नाही संपूर्ण हिंदुस्थान म्हणतोय की पाकिस्तानवर हल्ला करा या देशातील राज्यकर्ते जे आहेत विरोधी नेते जे आहे विरोधी पक्षात बसलेले लोक सुद्धा असं म्हणतात की पाकिस्तानवर हल्ला कधी कर करणार आहात ओबीसी सुद्धा म्हणतो पाकिस्तानवर हल्ला कधी करणार आहात तो जम्मू आणि काश्मीरचा नेता सुद्धा म्हणतोय की पाकिस्तानवर हल्ले करा आपल्या देशात येऊन त्यांनी रक्तपात केला पण आपल्या देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री बिहारमधल्या राजकारणामध्ये गुंतलेले आहेत बिहारमध्ये जाऊन तिकड कार्यक्रम करत आहेत नितीश कुमार बरोबर मौज मजा आनंद लुटत आहेत सभा घेत आहेत पण पाकिस्तानला धडा शिकवण्याची यांची अवकाळ नाही आहे लाज वाटते देशा या देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री असल्याचा या लोकांना जर खरंच या देशाबद्दल प्रेम असेल तर तुमच्या मनामध्ये थोडी देशाबद्दल भक्ती असेल तर आपले सैन्य घुसवा त्या पाकिस्तानात लाहोर पर्यंत घुसवा जसं इंदिरा गांधीनं लाहोर पर्यंत घुसवलं ना आपल्या सैनिकांना जा आदेश फक्त आदेशाची वाट बघतात आपले सैनिक पण तुमची इच्छाशक्ती ना ती तुमची हिंमत नाही फक्त पाकिस्तानचे काय तर वीस पंचवीस चॅनल बंद करायचे शाहिद अफ्रिदी सारख्या क्रिकेटर लोकांचे फक्त इंस्टाग्रामवर त्यांचे अकाउंट बंद करायचे पाकिस्तानी न्यूज चॅनल बंद करायचे एवढाच एवढी शक्ती आहे का तुमची एवढीच हिंमत आहे का नरेंद्र मोदी जी अमित शहाची थेट हल्ला करायची हिंमत नाही लोकांची थेट हल्ला तुम्ही करू शकत नाही पाकिस्तानवर मग कशाला एवढं काल परवा दहा बारा दिवसापूर्वी कशाला एवढं कंठ कुठेपर्यंत ओरडत होता की आम्ही पाकिस्तानला करायला जबाब देणार घुसून घुसून एकेकाला मारणार आप बडा कुसतो होगा अरे काय बडा होगा काही होणार नाही तुमच्या हातून पुलवामा हल्ला झाला चाळीस आपले सैनिक मारले गेले काय करू शकलात तुम्ही उरीमध्ये हल्ला झाला पुलवामा दा हल्ला झाला रोज आपले सैनिक मारले जात होते आजपर्यंत तुम्ही सत्तेत असल्यापासून दहा वर्ष झालं रोज सैनिक जेवढे मेले त्याची गिनती सुद्धा तुम्ही आजपर्यंत लोकांपर्यंत दिली नाही किती आजपर्यंत किती जवान आपले शहीद झाले सीमेवर त्याचा रेकॉर्ड सुद्धा तुम्ही जनतेपर्यंत पोचू दिला नाही मीडियाला पोचू दिला ना सगळी मीडिया दलाल मीडिया बनलेली आहे मोदी मीडिया बनलेल्या मोदी मीडिया गोदी मीडिया बनलेले कुणाला या देशाबद्दल काही सुतक वाटत नाही फक्त राजकारण करण्यामध्ये हे भ्रष्ट भ्रष्टाचारी लोक सत्तेवर बसलेले लोक बसलेले आहेत त्यामुळे या, या देशामध्ये आता मला वाटते या देशामध्ये पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे सारखा एक व्यक्ती जन्माला आला पाहिजे हे जे राज्यकर्ते बसलेले आहेत बिनकामाचे राज्य करतेत जर आज आमचे बाळासाहेब असले असते तर घुसून घुसून मारा म्हणले असते एकेकाला तेवढी इच्छाशक्ती या नरेंद्र मोदीची नाही ना त्या अमित शहाची नाही फक्त या देशामधले राज्य कर्त्यामध्ये भांडण लावायचं पक्ष फोडायचे आमदार खासदार फोडायचे एवढाच उद्योग आम्ही शहाला राहिलेला आहे पण बारा दिवस झाले अमित शहाला सांगतो बारा दिवस झाले अजूनपर्यंत पाकिस्तानवर हल्ला तुम्ही केला नाही फक्त या देशामध्ये जी लोक तुम्हाला प्रश्न विचारतात त्या लोकांवर बंदी आणायचं काम त्यांना अटक करायचं काम त्यांना देशद्रोही बोलायचं काम तुम्ही करत आहात मग तुम्ही काय नामर्द आहात का हल्ला केला आतापर्यंत का फक्त आपल्या लोकांचे मूर्दे बघायचे तुम्हाला आपल्या लोकांचं रक्त सांडलेलं बघायचं या देशामध्ये बारा बारा दिवस पंधरा पंधरा दिवस तुम्ही जर शांत बसला असाल तर तुमची इच्छाशक्ती नाही या देशासाठी काही करायची फक्त या देशामध्ये राजकारण करायचं आहे एवढाच उद्योग तुमचा राहिलेला आहे मोदीचा अमित शहाचा काय केलं तुम्ही या देशासाठी काय करू शकत नाही तुम्ही अगोदरही काय केलं नव्हतं आताही काय करू शकत नाही तेवढ्या तुमची हिंमत नाही आज जाहीर करून टाकतो तेवढी तुमची हिंमत नाही तुम्ही पाकिस्तानवर हल्ला करू शकत नाही जर तुमची हिंमत असली असती तर दुसऱ्या दिवशी ऍक्शनला रिॲक्शन दिली असती इस्रायल सारखा एक महाराष्ट्रापेक्षा लहान असलेला देश त्यांच्या देशातलं एक, एक विमान एका अतिरेकेनं हायजॅक केलं होतं लोकांना मारले होते इस्रायलच्या तर इस्रायल देशाने एकेकाचा बदला त्या देशामध्ये दे घुसून त्या अतिरेक्यांना खलास केलं तशी इस्रायलची इच्छाशक्ती आहे म्हणून अमेरिकेसारखा देश सुद्धा इस्रायलला घाबरतो आपले दीडशे करोड लोक असताना सुद्धा चार मामुली भिकारचोट लोक पाकिस्तानातून आपल्या देशात येतात आपल्या लोकांना खलास करतात आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं जात आहे पण या देशाचा पंतप्रधान आणि गृहमंत्री फक्त भगत बसतोय लाज वाटले पाहिजे आणि यांना प्रश्न विचारला तर देशद्रोही ठरवतात या लोकांना जर आम्ही प्रश्न विचारला तर हे लोक बीजेपीचे लोक देशद्रोही ठरवतात अरे तुमच्या जर हिंमत असेल तर पाकिस्तानवर हल्ला करा घुसून घुसून त्या आतंकवाद्यांना खलास करा घाला गोळ्या फेका अनुभव फेका सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत ना मग कशाची वाट बघताय का निवडणुका फक्त फक्त निवडणुका राजकारण पण देशाविषयी काही स्वाभिमान अभिमान उरलेला नाही तुम्हाला या दोन गुजराती लोकांना अभिमान उरलेला नाही का या देशाबद्दल जर अभिमान नसेल तर खुर्च्या खाली करा बाद झालं डोक्यावरनं पाणी गेलाचा किती दिवस सहन करणार हा देश आणि कोण तो मिलिंद देवरा एक फडतूस एक दलाल जो बाहेरच्या राज्यातून येऊन इथं राजकारण करतो अरे तुझ्या अवकात आहे का तू काय म्हणला की उद्धव ठाकरे युरोपमध्ये गेले असताना सुद्धा काही करू शकले नाहीत किंवा हल्ला घडला त्यावेळेस ते युरोपमध्ये होते परदेशी दौऱ्यावर होते अरे मिलिंद देवरा तू तु, तुझी अक्कल का गुडघ्यामध्ये आहे का काँग्रेसच्या आजपर्यंत तळवे चाटत होता राहुल गांधीच्या घरातल्या फडशा फुसत होता आता गद्दार गटात गेला मिंदे गटात अरे या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार देशामध्ये वर तुझा बाप पंतप्रधान आणि तुझा बाप बारा दिवस झालं तुझा बाप पाकिस्तानवर हल्ला करत नाही आणि तू आमच्या उद्धव साहेबाला बोलतो सत्ता कुणाची बोलतो कुणाला का उठसूट तुला उद्धव ठाकरे दिसतात मिलिंद सारखी ही छडक सडक छाप अवलात या महाराष्ट्रामध्ये बिनकामाची अशी अवलात बाहेरच्या राज्यातून येऊन इथं जगाला आलेली अवलात आमच्या पक्षप्रमुखाला बोलणार अरे तुझ्या बापाला सांग पाकिस्तानवर हल्ला करायला आणि तू उद्धव उद्धवसाहेर टीका करतो देवरासारखी अशी निकम्य लोक या महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या तुकड्यावर जगतात ना त्यामुळे तुमच्यासारखी ही असली अवलाद माजलेली आहे आमच्याच मतावरून निवडून आलेली अवलाद तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहण्याचा तुमचा काढी मात्र अधिकार नाही आणि आम ताबडतोब या मोदीनं अमित शहानं पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे बाल राजकारण किती दिवस असतंय आम्ही सर्व विरोधी पक्ष नेते विरोधी पक्ष जे काय असतील ते आम्ही या देशाच्या सरकार बरोबर आहोत ताबडतोब हल्ला करा पाकिस्तानची मस्ती जिरवा तेथील आतिरेंग्या जे काय अड्डे असतील लष्कर तोयबा असेल तो मसूद अजहर असेल अगर कोणी असेल त्या भडव्याना गोळ्या घाला आणि तिथे घुसो घुसो एकाला मारा सर्व आतंकवादी अड्डे संपले पाहिजेत आतंकवाद्याच्या जेवावरच हे जे जे पाकिस्तान चालतंय ना त्या आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करा एकाही आतंकवाद्याला सोडू नका आपले सत्तावीस मारलेत ना त्यांचे दहा हजार मारा दहा हजार परंतु या देशामधले असलं फडतूस राजकारण आम्ही सहन करणार नाही जय महाराष्ट्र